अजित पवार, जयंत पाटील यांची पुण्यामधल्या वसंतदा इन्स्टिट्यूटमध्ये भेट. जयंत पाटील यांच्या नाराजीच्या चर्चा असताना दोन्ही नेते एकत्र. शरद पवार पोहोचण्याच्या आधी दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा. जयंत पाटील अजित पवार भेटीवर खासदार संजय राऊत यांची नाराजी. संस्थांच्या बैठकांच्या नावे यांचं बरंच चाललंय, राऊतांचा टोला. कार्यक्रमाच्या निमित्तानं अजित पवार, जयंत पाटील भेटले होते. मित्रपक्ष म्हणून भाजप दादांवर अविश्वास दाखवत नाही, त्यांना दादांचा स्वभाव माहिती आहे, सूरज चव्हाण यांचं संजय राऊत यांना प्रत्युत्तर. तर राऊत मात्र नेहमीच मित्रपक्षांवर अविश्वास दाखवतात, चव्हाणांचा टोला. प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची चर्चा. कोरटकरचा दुबईमधला फोटो व्हायरल. मुंबई हायकोर्टामध्ये दिलासा न मिळाल्यामुळे प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची चर्चा. तर परदेशामधल्या दौऱ्यांचे जुने फोटो टाकून प्रशांत कोरटकर याच्याकडून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा. कोरटकर दुबईमध्ये नाही तर भारतामध्येच असण्याची शक्यता. नागपूरचे स्थानिक पोलीस मदत करत नसल्याची कोल्हापूर पोलिसांची खंत. पोलिसांनीच प्रशांत कोरटकरला तुरी देऊन पळवला, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. फडणवीसांचं सरकार मनोरुग्णांचं सरकार, संजय राऊत यांचा हल्लाबोल. गृह खात्याच्या परवानगीशिवाय कोरटकरचं पलायन शक्य नाही, सरकारला याची गरज, राऊतांचं वक्तव्य. प्रशांत कोरटकर भाजपच्या एखाद्या ऑफिसमध्ये सुद्धा सापडेल, सांगता येत नाही, संजय राऊत यांचा टोला. हायकोर्टानं जामीन नाकारला तेव्हा तो नागपूरमध्येच होता, राऊतांचा दावा. कोरटकर नावाचा जिवंत औरंगजेब दुबईला पळून गेला असेल तर महायुती सरकार झोपा काढतंय का, सचिन खरात यांचा संतप्त सवाल. आजच त्याला दुबईमधून आणून अटक करा, खरातांची मागणी. नागपूर पोलिसांनीच प्रशांत कोरटकरला लपवल्याचा अमोल मिटकरींचा आरोप. कोरटकर तर दुबईला पळून गेला असेल तर हे नागपूर पोलिसांचं अपयश, मिटकरींची टीका. प्रशांत कोरटकरचा 19 मार्च पर्यंत चंद्रपूर मधल्या हॉटेलमध्येच मुक्काम होता. त्यानंतर हॉटेलमधून बाहेर पडला, मात्र नागपूरला गेला नाही, सूत्रांची माहिती. सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून कोरटकर सोबत आणखी कोण आहे का याचाही शोध सुरू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.